बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकराची mahadev नगरी सजली. दुसऱ्या सोमवारी पहाटे मुख्य shivalinga वर दुग्धाभिषेक करून महाआरती आणि शंखनाद केला. हर हर mahadev, ओम नमः शिवायच्या जयघोषात महादेवाची नगरी दुमदुमून गेली.
आम्ही अ, दर Shravani Somvari येत असतो. पाठीमागच्या वेळेस पण आलो होतो आणि यावेळेस पण अ, भीमाशंकर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. दर्शन झालं, खूप आनंद वाटला. अ, मनोभावे अ, दर्शन घेतलं आणि या ठिकाणी आलेलो आहे.
मी दोन हजार सोळापासून दर Shravani Somvari भीमाशंकरला येतो. दरवर्षी श्रावण महिन्यात सोमवारी. मला दरवर्षी म्हणजे मी पहिल्यापासून दोन हजार सोळापासून कंटिन्यू इथे येतो. मला आनंद वाटतो इथं आल्यावर.
मन एकदम प्रसन्न होऊन जातं. एकदम भाव भावभक्तीने आम्ही इथे येतो. दर Shravani Somvari इथं आम्ही दर सोमवारी इथे येतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.